राज्याच्या विविध जिल्ह्यांतल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. उरण नेरुळ रेल्वे प्रकल्पाबाबत सकारात्मक चर्चा, लवकरच वाढणार लोकलच्या फेऱ्या, केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची ग्वाही. चंद्रपूर शहरातील चांदा क्लब येथे 24 ते 27 ऑगस्ट दरम्यान श्री गणेश मूर्तींची भव्य प्रदर्शनी आणि विक्री, कमी गर्दीत मोकळ्या जागेत सहज खरेदीसाठी महानगरपालिकेचं नियोजन. जालन्यात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च, गणेश मूर्ती मिरवणूक मार्गाची केली पाहणी. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात श्री भक्ती विजय ग्रंथ पारायण सोहळा उत्साहात संपन्न. अतिवृष्टीची नुकसान भरपाई, कर्जमाफी यासह विविध मागण्यांसाठी बीड जिल्ह्यातील गंगामसला रस्त्यावर शेकापचा 1.5 तास रास्ता रोको. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील पीएमश्री जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव इथं तहाना पोळ्याचं आयोजन, विद्यार्थ्यांनी सादर केल्या कविता. चंद्रपूर जिल्ह्यात दुर्मिळ रंग बदलणारा सरडा आढळला, गावातील तरुणांनी दिलं जीवनदान. सांगली जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्यास सुरुवात. आणि नागपूर जिल्ह्यातल्या कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्रो हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नीचा मध्य प्रदेशात झालेल्या रस्ते अपघातात जागीच दुर्दैवी मृत्यू. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडून दुःख व्यक्त. वळूया सविस्तर बातम्यांकडे. नागपूरच्या